Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
यांच्या वाढदिवसानिमित्त ढाणकी भाजपतर्फे भव्य रक्तदान शिबिर. ढाणकी प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी ढाणकी शहर व ढाणकी ग्रामीणतर्फे जिल्हा महामंत्री रोहित वर्मा यांच्या मार्गदर्शनात ढाणकी भाजप शहराध्यक्ष बाळू योगेवार व ढाणकी ग्रामीण मंडळ अध्यक्ष विक्रम राठोड यांच्या नेतृत्वात भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. सकाळी ठीक अकरा वाजता रक्तदान शिबिरास सुरुवात झाली. या प्रसंगी भाजपा सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष बळवंतराव नाईक, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष दत्त दिगंबर वानखेडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गजानन पाटील गाडेकर, ढाणकीचे नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा महामंत्री रोहित वर्मा, शहर भाजपचे अध्यक्ष बाळू योगेवार, ढाणकी ग्रामीणचे अध्यक्ष विक्रम राठोड, ज्येष्ठ नेते आनंदराव चंद्रे, प्रकाश जयस्वाल, नागेश रातोळे, पुंजाराम हराळे, दीपक चंद्रे, रमेश गायकवाड, गणेश नरवाडे, शेख इब्राहिम, दत्ता सुरोशे, महेश शहाणे, सुदर्शन देवरकर, शेख शाहरुख, मल्हार चंद्रे, विनायक अक्कावार, विष्णू फुलेवार, ऋषी भागवत यांसह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. सायंकाळपर्यंत जवळपास पन्नास रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी संपादक नागेश रातोळे, ढाणकी.